नमस्कार सगळ्यांना. तर ह्या ज्या लक्ष्म्या आहेत ना, ह्या मम्मीकडल्या आहेत माझ्या. मी काल मम्मीकडे गेले होते लक्ष्म्यासाठी. गावाकडे आमच्या गेले नाही मी, तर मम्मीकडे गेले होते. आणि बघू शकता, प्रत्येक गावाची पद्धत वेगळी असते. तर आमच्या म्हणजे माझ्या माहेरच्या इकडली पद्धत अशी आहे, देवीला नैवेद्य, सॉरी, लक्ष्म्याला नैवेद्य अशा प्रकारे दाखवतात. असे उकळलेले फळं, दिवे असे करतात आणि मग त्याच्यामध्ये ते सगळं पाजळतात तेल वगैरे सोडून. तर आमच्या इकडं माझ्या सासरी अशी पद्धत नाही आहे, फक्त पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा अशीच पद्धत आहे. तर मम्मीकडे अशा प्रकारे नैवेद्य वगैरे लक्ष्मीला दाखवतात आणि डेकोरेशन वगैरे बघू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारे डेकोरेशन केलं होतं. आणि हे जे पडदे दिसत आहेत ना तुम्हाला, तर हे पडद्याला कमीत कमी आज 10-12 वर्ष होऊन गेलेले आहेत. मम्मीच्या लग्नातले पडदे आहेत ते माशाचे. तर अशा प्रकारे पडदे वगैरे सगळं व्यवस्थित जपून ठेवलं होतं लक्ष्मीचं सामान. आणि सुरुवातीला जेव्हा नैवेद्य देव लक्ष्म्यापुढे ठेवायचा होता तेव्हा असे साधे होते आणि त्यानंतर त्याच्यात तेल वगैरे टाकून असं पाजून घेतले ते दिवे सगळे आणि रांगोळ वगैरे काढून मग देवीची लक्ष्म्याची चांगली पूजा वगैरे केली ती बघू शकताय तुम्ही. तर जे जे लक्ष्म्याला जे ठेवायचं असतं ते सगळं ठेवलं होतं. म्हणजे नैवेद्य होता, त्यासोबत काही फळं होती, परत खेळणी वगैरे अशा सगळ्या प्रकारचं होतं. तर हा छोटासा लक्ष्म्याचा व्हिडिओ कसा वाटला? मम्मीकडल्या माहेरच्या लक्ष्म्या आहेत या माझ्या, तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्यासोबत जर चॅनेलला जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. त्यानंतर नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज लक्ष्म्या जातात. तर सकाळी जे लक्ष्म्याला दोरी वगैरे घेतले जातात ना, ते सगळं घेतलं होतं, बघू शकता नंतर व्हिडिओमध्ये. तर अशा 5-6 बायका बोलून ते गाठी दोरे जे असतात ना ते घेतले जातात. तर अशा प्रकारे दोरे वगैरे घेतले होते. त्यानंतर गणपती बसवला होता मंडळामध्ये, तर त्याची पण छान अशी पूजा वगैरे केली, गणपतीची आरती आदिकनं ते आदिकच्या मामानं वगैरे. आणि ह्या ज्या लक्ष्मी आहेत त्या माझ्या आहेत माहेर सासरच्या, तर मम्मीनं मला दिल्या होत्या मागच्या वर्षी सासरी. तर त्या मागच्या वर्षीच्या लक्ष्म्याचा व्हिडिओ आहे, बघू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारे व्हिडिओ लक्ष्म्या बसवल्या होत्या सगळ्या आणि जे काही असतं ना लक्ष्म्यासाठी ते सगळं असं व्यवस्थित मांडलं होतं. तर माहेरच्या आणि सासरच्या लक्ष्म्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा आणि त्यासोबत चॅनेलला सबस्क्राईब करा.